हॅलो मंडळी, स्वागत आहे तुमचं M H zero five auto vlog वरील आजच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ मध्ये. तर मंडळी, आज आलेलो आहोत आपण आपली नवीन रिक्षा घेतलेली अं, ती घेऊन आलेलो आहोत आज रिक्षा बनवायला. हुड, अस्तार, सीट वगैरे सर्व बनवण्यासाठी आपण आलेलो आहोत भिवंडी बायपासच्या इथे साईबाबा मंदिरच्या इथे आहे अं, अंबरनाथ हुडमेकर, इथे बाजूला पत्र्यावाला, इथे आपण आलेलो आहेत आपली गाडी बनवायला. हे बघा, आपली नवीन घेतलेली जी रिक्षा, जे की काल गुढीपाडव्याच्या दिवशी घेतलेली आहे ही रिक्षा, ती रिक्षा आपण आज बनवण्यासाठी इथे आलेलो आहोत. गेलं तर मित्रांनो, आपल्या रिक्षाचं काम देखील चालू झालं आहे. आता एक सध्या सर्वात अगोदर तर रिक्षाची जे सर्व पार्टची जी आहे ते फिटिंग करायची आहे, तुम्ही ते बघू शकता. तर याचं लोकेशन बघा गेलं तर या ब्रिज जस्ट ब्रिज स्टार्ट व्हायच्या बाजूला हे बघा हा ब्रिज भिवंडीचा आणि इथे अ, दुकान आहे, तुम्ही ते बघू शकता. जर तुम्हाला देखील तुमची रिक्षा बनवायची असेल, हुडासरचं काम करायचं असेल तर तुम्ही पण इथे येऊ शकता. तर मंडळी, जस्ट फ्रेम बसवायला घेतली आहे, म्हणजे ऑलमोस्ट बसवली आहे फ्रेम. तर मंडळी, तुम्ही इथे बघू शकता आपली फ्रेम जी आहे रिक्षाची ती बसवून झाली आहे आणि आता एक छत्रीचं काम चालू केलं, इथे बघू शकता छत्री बसवायला चालू आहे. तर मंडळी, जोपर्यंत नवीन रिक्षा आहे तोपर्यंतच मजा आहे रिक्षामध्ये. एकदा रिक्षा जुनी झाली की मग माणसाला इंटरेस्ट राहत नाही, त्यामुळे नवीन रिक्षा आहे त्यासाठी आपण रिक्षा जी आहे नवीन नवीनच चांगली तिला बनवतो, चांगली तिला मॉडिफाय करतो. तर मित्रांनो, व्हिडिओ बिना स्किप करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण रिक्षाच्या रिलेटेड खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती मी डेली अपलोड करत राहत असतो. तर मंडळी, तुम्ही इथे बघू शकता हा जो पाईप आहे तो आपल्याला इथे टाकायचा आहे. तर याच्यामध्ये हा पाईप टाकायचा आहे. तर मंडळी, हा जो पाईप आपण टाकला आहे याच्यामुळे काय होईल, गाडी टायर खाणार नाही आणि हाऊसिंग जे आहे ती आउट होणार नाही लवकर, त्याच्यामुळे आपण हा जो पाईप आहे तो टाकला आहे, तुम्ही ते बघू शकता. तर मित्रांनो, इथे बघायला गेलं तर इथे खिडकी बनवायला चालू आहे. तर ही खिडकी आपल्याला इथे बसवायला लागेल. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता खिडकी बसवायला घेतली आहे. बघा, खिडकी बसवत आहेत सध्या मेकॅनिक. हे बघा, खिडकी बसवली की नंतर छत्रीची काहीतरी सेटिंग वगैरे करायला लागेल. तर आपण हे बसवायच्या अगोदर याच्यामध्ये हँडल पण बसवलंय. हे बघा, याच्यामुळे जे आहे खूप भारी दिसते रिक्षा. रिक्षाला आणखी थोडासा चांगला लुक येतो आणि पॅसेंजरला असा धरायला पण भारी होतं.
तर याची किंमत आहे एकशे ऐंशी रुपये. मित्रांनो, मी आलो आहे आता इथे जस्ट प्लाय बसवायला. जे प्लाय आहे साईड प्लाय इथे बसवायचे आणि इथे टांगापट्टी पण बसवायची आहे. तर मित्रांनो, ही आहे हुडची जर्मनची पट्टी, आता ही पण बसवायची आहे. तर मंडळी, जर्मन पट्टी बसवली आहे आणि आता हे साईडचे प्लाय पण बसवत आहेत. तर मित्रांनो, टांगापट्टी पण बसवायला घेतली आहे. टांगापट्टी बसवली की नंतर तिकडे हुडवाल्याकडे जायचं आहे. हॅलो मंडळी, तर तुम्ही ते बघू शकता हा स्प्रे घेतलाय आपण एकशे चाळीस रुपयाला. हा स्प्रे का का घेतलाय, कारण की इथे जे वेल्डिंगची ते ज्या ज्या ठिकाणी वेल्डिंग मारलेली आहे त्या ठिकाणी हा स्प्रे आपण इथे ब्लॅक कलरचा मारलाय. हे बघा, इथे इथे वेल्डिंग केलेली, इथे इथे या ठिकाणी वेल्डिंग केलेली आहे. वेल्डिंग तर इथे पण हे बघा, इथे पण केलेली, इथे पण कलर मारला, इथे पण वेल्डिंग केलेली. तर ज्या ठिकाणी वेल्डिंग केलेली आहे त्या ठिकाणी हा कलर हा स्प्रे ब्लॅक कलरचा मारला आहे. कारण याच्यामुळे काय होईल मित्रांनो, काही दिवसानंतर हे जे आहे जिथे जिथे कलर निघाला होता वेल्डिंग मारण्याच्या ठिकाणी, त्या ठिकाणी काय होईल, गंज लवकर पकडणार नाही आणि ते खराब होणार नाही. त्यासाठी आपण इथे कलर मारलाय. तर मंडळी, आपल्या हुडाचा काम इथे चालू झाला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि आपलं काम चालू केलंय. तर सध्या बेल्ट बसवलाय आणि आता याचं मेजरमेंट चालू आहे. मंडळी बघा, विशाल पण आलाय आपल्याकडं. काय विशाल, हे बघा असा असा होईल आपला रिक्षा. आणि पवन पण आलाय. ही एक आपली रिक्षा, हे बघा अशी होय काय होईल आपली रिक्षा तयार झाल्यावर. तर मित्रांनो बघा गेलं तर आपला इथे तुम्ही बघू शकता सध्या हे डॅशबोर्ड बसवून झालाय, नंतर हे डोअर पण बसवून झाले. हे बघा डोअर पण बसवून झाले. आणि आता अस्तरचा आणि हुडचा माप घ्यायचा, ज्या माप घ्यायला चालू करायचं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता सर्व पार्टची पण फिटिंग झालेली आहे. हे बघा इंडिकेटर वगैरे, येलो पट्टी, बंपर बंपर सर्व फिटिंग झालेली आहे. हॅलो मंडळी, तर हे बघा अस्तरचा काम चालू केलाय, माप घ्यायला, कटिंग करायला आणि शिवायला. हे बघा पहिले याचा माप घेतील असं टाकून आणि त्याच्यानंतर त्याला कटिंग करतील आणि नंतर तिकडे शिवायला देतील शिलाई मशीनला. हे बघा इकडे शिवायला देतील शेतकडे, नंतर ते शिलाई मशीन शिलाई करून त्याला अस्तर तयार करतील. मित्रांनो तुम्ही ते बघू शकता सध्या हुड हुडचं मेजरमेंट चालू आहे. बघा हुडवरती आतरलंय, त्याला कट पण केलंय आणि त्याची मेजरमेंट घेऊन याला आता शिलाईसाठी देणार आहे. कंपनी सोबत आलंय ते हुड आपण ते टाकत नाही आहोत, आपण बनवून हुड टाकतोय. एकदम असा चायना हुड बघा तुम्ही कसा चमकतोय हुड. चमकी हुड आपण आपल्या रिक्षाला टाकतोय, कारण ह्याच्यामुळे जी आहे आपली रिक्षा ती खूपच सुंदर म्हणजे खूप सुंदर दिसणार आहे. तर मंडळी तुम्ही ते बघू शकता आता डायरेक्ट आपला जो अस्तर आहे तो बसवायला चालू आहे. हे बघा फोर स्टिक पण चिपकवलं इथे.
आणि आता अस्तर जे आहे ते बसवायला चालू आहे, ते इथे बघू शकता. ओ अमर भाई, क्या कर रहे हो?
पौष्टिक लगा रहे हो भाई.
पौष्टिक लगा रहे हो?
हाँ ना, पौष्टिक लगाएंगे तभी ना अस्तर चिपकेगा.
मतलब ये पौष्टिक लगाएंगे और वो चिपकेगा ऊपर अस्तर.
हाँ हाँ.
अमर भाई, शादी वादी हुआ कि नहीं आपका?
हाँ ना भाई, शादी हुआ, एक बेटी भी है.
हेलो रंजीत भाई, हो गया? ये क्या है, प्लाई का बना रहे हो साइड का? हो गया. तर मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता आपल्या साईडच्या प्लायची डिझाईन अशी काय आहे, शंकरपाळा जालीवाली जी डिझाईन. आणि इथे हुड अ, शिवायला चालू आहे आपल्या रिक्षाचा हुड. तर मित्रांनो, इथे बघा गेलं तर खूप सारे कलर आहेत आणि खूप साऱ्या डिझाईन आहेत अस्तरमध्ये. तर अ, मित्रांनो, हे बघा आपला अ, अस्तर जे आहे ते बसून झाला आहे, हुड पण अ, बसून झाला आहे. फक्त आता समोर टाईट करायचं बाकी आहे. ते टाईट करण्यासाठी अ, रिक्षामध्ये बसवले आहे दोन माणसं आपण, हे बघा, कारण की झोल आहे तर सर्व व्यवस्थित आलं पाहिजे. इथे वजन असेल तर हे टाईट करायला सोपं जातं आणि एकदम जे आहे ते व्यवस्थित बसतं हुड आणि अस्तर. चलो रंजित भाई, कब टाइट करना है? कर दो यार जल्दी अभी. बघता बघता अंधार पडला, रात्र झाली, आता उशीर झालाय खूप. तर आता बघा मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता, तुम्ही बघत आहात, हे बघा अशा प्रकारे खेचून खेचून हे जे हुड आणि अस्तर आहे ते टाईट केलं जातं. हे बघा असं काही त्याला करतात आणि त्याला एकदम प्रॉपर व्यवस्थित बसवतात. हा सोपं ना माय रिक्षा घेणं. तर मित्रांनो, या सेटने आपल्या रिक्षाची अं, पूर्ण फिटिंग आणि अं, छत्रीचे जे आहे सेटिंग वगैरे पूर्ण यांनी करून दिले आहे आपल्या रिक्षाची. आणि इथे तुम्ही बघू शकता हे अं, पत्र्याचं दुकान यांचा, म्हणजे सर्व काय इथे इथे बाजूवालाच पत्र्याचं, लगेच इथे हुड आणि तिकडे लगेच अं, फाल्या फिल्याचं तिकडे भेटतात सर्व. म्हणजे इथे आल्यावर सर्व काही भेटून जाईल. इथे लगेच बाजूलाच ऑटो पार्टचे दुकान पण आहे. झाला मित्रांनो, हुड आणि अस्तर फिटिंग झाला. तर मित्रांनो, मी सध्या आहे अमरनाथ हुड मेकर. हे बघा जस्ट हे भिवंडीला या ब्रिजच्या बाजूला, साईबाबा मंदिरच्या बाजूला. तर मित्रांनो, ही एक आपली म्हणजे आपल्या मित्राची रिक्षा इथे बनायला आलेली आहे. तुम्ही ते बघू शकता, कल्याणची आहे रिक्षा, जस्ट कालच घेतलेली आहे. कालच घेतली ना, कालच घेतलेली आहे यांनी पण रिक्षा. आणि तुम्ही ते बघू शकता आतमधून व्हाईट कलरचं अस्तर लावलेलं आहे आणि अशी काही डिझाईन आहे साईड प्लायची. आणि वरती बघायला गेलं तर कंपनीचा जो हुड आहे तोच हुड इथे बसवला आहे. तर काल घेतलेली ही रिक्षा नवीन Bajaj R E B S six point two. तर मंडळी, आता हुड आणि अस्तरचं फिटिंग करून झालंय, आता जायचं आहे सनसेट बसवायला. तर चला लवकर लवकर सनसेट बसवून घेऊयात. या ऑटो पार्टचं दुकान आणि आता घ्यायचं आपल्याला सनसेट.
तर मंडळी आता सीटचं काम चालू केलंय जस्ट सेटने आणि रणजितेने. हे बघा पॅसेंजरच्या सीटचा आता हे जे कवर आहे ते इथं बसवत आहेत. तर मंडळी सनसेट बसवायला घेतलंय. हे बघा सनसेट बसवत आहे. ये भाई साहब बिटा रे सनसेट. तर मंडळी आपलं सीट पण बनवून तयार झाला आहे. फक्त आता इथे डायमंड बसवायची बाकी आहे. पॅसेंजर सीट, ड्रायव्हर सीट आणि हे एक सीट बनवायला चालू आहे. मित्रांनो खिडकी बसवायला चालू आहे. पाठीमागचा खिडकीचा जो काच आहे तो बसवायला चालू आहे. तर मंडळी तुम्ही इथे बघू शकता खिडकी बसवून झाली आहे. तर मित्रांनो आपला फायनल काम हे जे सनसेटचा पट्टा आहे तो आता बसवायला चालू आहे. इथे बघू शकता सनसेट पट्ट्याची शिलाई चालू आहे. आता शिलाई झाली की लगेच आपला जो काम आहे ते फायनल होईल. तर मित्रांनो हुड, अस्तर आणि सीट कव्हर आणि हे जे चार प्लाय टाकले आपण वॉटरप्रूफ प्लाय चार, तर याचे टोटल आपले इथे गेले आहेत नऊ हजार रुपये. आणि छत्री वगैरे सेटिंग आणि ते गाडीचे सर्व फिटिंग जे आहे ते करायला आपले गेले आहेत बावीसशे रुपये. तर मंडळी ऑटो पार्ट जे दुकानात जे सामान घेतलं आपण म्हणजे हे सेन्स सनसेट वगैरे, नंतर स्क्रू डायमंड वगैरे, हे जे बघू शकता डायमंड वगैरे सनसेट, हे जे आपण छोटं मोठं सामान घेतलंय त्याचं बिल झालं आहे दीड हजार रुपये. टोटल आपला आज गाडी बनवायला खर्च झाला आहे तेरा हजार रुपये टोटल खर्च झाला आहे. तर मंडळी टोटल खर्च झाला आहे आपला तेरा हजार रुपये. तर तुम्ही बघू शकता आतमधून आपली गाडी पिंक आणि ब्लॅक कलर, हे बघा. तर मंडळी कशी वाटली आपली रिक्षा ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती रिक्षाच्या रिलेटेड खूप सारे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आणि मग लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.